नाही नाही.
हे
करा ना बंद.
तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे म्हणून.
काय आणलंय?
मला नाही माहिती.
याच्यात आहे का?
नाही.
काय आहे याच्यात?
मला काय माहिती, ते उरलेलं असेल जेवण, काय आवडलं नाही मला.
यात ठेवलं का? आयला, किती भारी. काय आहे याच्यात? हो, काय हा, किती मस्त ना. एवढे गुलाब कुठून आणले?
चोरून.
हे काय?
वाच.
हॅलो बायको, Thank you for taking so much effort to make my day special.
हम्म. म्हणजे?
धन्यवाद, तू मला खुश ठेवण्यासाठी खूप मेहनत करतेस.
ओ हो हो.
चॉकलेट फाईव्ह स्टार, हे कोकोनट वाला पण मस्त आहे. कुठून आणले एवढे गुलाब?
माझे गुलाबासाठी आणले गुलाब.
<laughs> खरं का?
आवडला तुला?
खूप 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 मस्त आहे. कसं सुचलंय?
हम्म.
कसं सुचलं एवढं?
ही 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 ही.